नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. फायनली सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे, लाडक्या बहिणींचे पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो बघा, सर्वात मोठी ही बातमी आहे, गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींचा जून महिन्याचा हप्ता आजपासून मित्रांनो वितरण सुरू झालेले आहे. मित्रांनो बघा, कालपासनं हे हप्ता वाटप सुरू झालेले आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जरा जरांनी आता वितरित होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता आजपासून म्हणजेच का बघा मित्रांनो, कालपासनं हे बघा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यानुसार हे यादी इथे सुद्धा आलेली आहे आणि जिल्ह्यानुसार पैसे सर्वांना वाटप करण्यात येत आहे. तुमचा कुठला जिल्हा आहे हे मला कृपया करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला सांगेल की तुमच्या जिल्ह्यात हे पैसे कधीपर्यंत वितरित होतील. बघा, महाराष्ट्रातील महिला व बालविकासचे मंत्री आहे अदिती तटकरे मॅडम यांनी या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण आजपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहे हे वितरण सुरू होणार आहे याबाबत आपले अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. यांनी अधिकृत घोषणासुद्धा दिलेली आहे व त्यानंतरच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला बघा जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेली योजना आहे. मित्रांनो बघा, जुलै 2024 पासनं ही योजना सुरू झाली, लाडकी बहीण योजना, आणि आता याला पूर्ण एक वर्ष पूर्ण झालेले आहे. या योजनेचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्ताने जमा होईल. अदिती तटकरे मॅडम यांनी जूनच्या महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावर दिली आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचा हप्ता आहे हा आता वाटप करायला सुरू झालेला आहे और याबद्दल माहिती सुद्धा आपल्याला अदिती तटकरे मॅडम यांनी पोस्टद्वारे देण्यात आलेली आहे. पोस्टसुद्धा आपण त्यांची वाचणार आहोत पुढे, तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा. बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकलेली, त्या पोस्टमध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया सुरू असं त्यांनी सांगितले आपल्या पोस्टमध्ये. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक खात्यात आजपासून उद्यापासून म्हणजे सन्मान निधी जमा होणार आहे. मित्रांनो बघा, जे तुम्ही आधार कार्डला जे लिंक आहे अकाउंट तुमचं द्या, अकाउंट म्हणजे DBT सक्रिय झालेलं आहे, ज्या अकाउंटचं DBT चालू आहे आणि ज्या अकाउंटला आधार कार्ड जोडलेलं आहे त्या खात्यात तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे इथे आजपासून येणार आहे. मित्रांनो बघा, तर तुम्हाला लवकरात लवकर आपलं अकाउंट इथे चेक करायचं आहे. तुमचं कुठलं पण अकाउंट असू शकतं, IPBचं आहे, पोस्टाचं आहे, स्टेट बँकेचं आहे, बँक ऑफ इंडियाचं आहे, तुमचं कुठलं अकाउंट आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा, महायुतीचा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री बघा अजित पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार असा मला विश्वास आहे. मित्रांनो बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टवर असे लिहिले व अशी माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे की आता लाडक्या बहिणीचे जे हप्ता वाटप आहे ते सुरू झालेला आहे. बघा, आता लाडकी बहीण योजनेची वर्षाची पूर्तता इथे झाली. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेतून महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. किती मिळतात? 1500 रुपये ते प्रत्येक महिन्याला इथे देण्यात येतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 29 जूनला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3600 कोटी इथे मित्रांनो बघा मंजुरी करण्यात आली होती. DBT वर्ग करण्यात आल्याचे जाहीर केले होते. इथे निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. आणि आपल्या बघा जो आपला विभाग आहे अदिती तटकरे मॅडम यांचा महिला व बाल विकास विभाग यांकडे सुद्धा निधी पोहोचलेला आहे व आता लवकरच ही निधी इथे वाटप करण्यात येणार आहे. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ही जी रक्कम आहे ही आज म्हणजे 5 जुलैपासून हे सुरू करण्यात येणार आहे, सुरू झालेलीच आहे. लवकरच तुमच्या खात्यात ते पैसे येणार आहे. या महिलांना मिळतात 500. मित्रांनो बघा, काही जणांना इथे 1500 मिळतील, काहींना 500 मिळतील, 500 काही जणांना मिळणार आहे. तर तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपण बघा एक इथे लिंक देणार आहोत कमेंटमध्ये, तो व्हिडिओ तुम्ही बघा कोणत्या महिलांना 500 मिळेल. तर काही महिलांना इथे 500 रुपये मिळणार आहे, काही महिलांना इथे 1500 रुपये मिळणार आहे. आणि बघा, आता ही पोस्ट आपण इथे पूर्ण बघणार आहोत. बघा, अदिती तटकरे मॅडम यांच्या ऑफिशियल ट्वीट केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण पोस्ट तुम्ही इथे वाचू शकता. पूर्ण प्रकारे इथे त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्याला आणि पैसे लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे. मित्रांनो बघा, तुमचा जिल्हा कुठला आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला त्यावर सांगेल की पैसे तुम्हाला कधी मिळेल. या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. धन्यवाद.